हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. खूप खूप स्वागत तुमचं Sunita's lifestyleमध्ये. माझी ही पहिली मोठी इस्कॉन सोबत, इस्कॉन म्हणजे International Society of Krishna Consciousness, तर इस्कॉन भक्तांसोबत माझी पहिली वृंदावन परिक्रमा आहे. तर आम्ही काय एन्जॉय घेतला आणि काय काय त्याचं आम्ही सौभाग्य मिळालं आम्हाला चौऱ्याऐंशी कोस प परिक्रमाचं, तर ते तुम्हाला सांगते. तर आम्ही साठ भक्त होतो आणि आमच्यासोबत होते कृष्णमोहन प्रभूजी आणि भगवान नरसिंह नरसिंह भगवान प्रभूजी. त्याच्यानंतर भरपूर असे अजूनही भक्त आणि प्रभूजी होते. तर खूप एन्जॉय केला. हॅलो फ्रेंड, नमस्कार आणि शुभ संध्याकाळ तुम्हाला सर्वांना. खूप खूप स्वागत आहे तुमचं Sunita's lifestyleमध्ये. आम्ही आता प्रवास करतोय, खूप छान असा ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि कुठे चाललेलो आहोत?
मथुरा.
वृंदावन. तर मथुरा जंक्शनला आम्ही उतरणार आहोत, वृंदावन यात्रा करणार आहोत, खूप अशी सुंदर. आणि व्हिडिओला सुरुवात करतोय. असे खूप खूप नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. मे बी तिकडं जर म्हणजे जर रेंज असली तर छान छान व्हिडिओ तुम्हाला लगेच पोस्ट करू, अदरवाईज घरी गेल्यावर, कारण रेंजचा फार प्रॉब्लेम येतो तिकडे. तर आमच्यासोबत आहेत सहा भक्त, आम्ही सर्वजण साठ भक्त आहोत. इस्कॉन यात्रेसोबत चाललेलो आहोत. इकडे एक भक्त जरा तब्येत बरी नाही त्यांची, तर इकडे हे दोन भक्त आहेत. हा, इकडे आहेत आमच्या जाऊबाई,
लस्सी, बादाम मिल्क.
तर त्या पण छान मस्त एन्जॉय घेणारे आणि मस्त यात्रा करणारे, भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होणारे आणि आपल्या कृष्ण कन्हैयाच्या नटखट कन्हैयाचं दर्शन घेणार आहोत आणि त्याच्या प्रेमामध्ये आम्ही आता स्वतःला विसरून जाणार आहोत. कृष्णम सदा आकर्षती, तुम्हाला तर माहिती आहे, एकदा जो वृंदावनला जातो एक तो पागल खाने से वापस आ सकता है, लेकिन वृंदावन से जो आता है वो बहुत बड़ा पागल होता है और वो भगवत की भक्ति में पागल हो जाता है. तो सो मेरे भी ये सेकंड ट्रिप है, आता मी दुसऱ्यांदा चालली आहे, तर खूप खूप एन्जॉय करणार आहोत, मस्त वृंदावन परिक्रमा करणार आहोत आणि एन्जॉय करणार आहोत. कुठेही जाऊ नका, छान एन्जॉय करत राहा. आता सुरुवात आहे, थोड्याच वेळात जेवण वगैरे करू आणि उद्या दुपारी साडे अकरापर्यंत आम्ही मथुरा जंक्शनला उतरूया. वृंदावनला जाईपर्यंत आम्हाला बारा एक वाजून जातील. भेटूया नेक्स्ट.
तुम्हाला शाउट आउट पण भेटणार आहे.
तर प्रवास एकदम छान झाला होता. मला घरूनच इन्स्ट्रक्शन भेटले होते की ट्रेनच्या कडेला उभी राहू नको, पण गाडी स्लो होती, कारण त्याच्यामुळे मला मोह आवरला नाही, थोडा वेळ मी उभी राहिली. आता आम्ही घरी रूमवर पोचल्यानंतर वृंदावन धाममध्ये दर्शन घेऊन रूमवर जाणार आहोत आणि नंतर प्रसाद घेणार आहोत इस्कॉनच्या गोशाळेमध्ये. आणि नंतर भगवान प्रभूजी आपल्याला पूर्ण माहिती सांगणार आहे की वृंदावन धामामध्ये कसं राहायचं, त्याचे काय नियम आहे, त्याचे काय अपराध आहे ते सांगणार आहेत. आणि त्याच्यानंतर आपण मग पूर्ण वृंदावन परिक्रमा करणार आहोत. तर चला आपण वृंदावन परिक्रमेचा लाभ घेऊया.
सर्वात प्रथम प्रभूजींनी आम्हाला धामाचे अपराध सांगितले की इथं आल्यानंतर तुम्ही काय करायचे आणि काय नाही करायचे. इथं आल्यानंतर तुम्ही दान, धर्म, त्याच्यानंतर दर्शन, परिक्रमा, सेवा, वैष्णव सेवा, त्याच्यानंतर तुम्ही इथे आल्यानंतर कोणाचा अपराध न क करण्यासाठी आपण काय करायचं नाही आहे, तर इथल्या धामाला नावं ठेवायची नाही आहे. इथं जे पण काही चुकीचं डोळ्यांना दिसलं तर ते अंतर अंतर्मनाने बघायचे, न की बाह्य मनाने ब बघायचे. तर इथलं सौंदर्य तुम्ही आतून इथं भगवंत राहत होते असं फील करायचं आहे, तरच तुम्हाला त्या धामाचं महत्त्व कळणार आहे. त्याच्यानंतर इथं जन्मलेल्या एकही जे गोपिका असतील, इथले जे व्रजवासी असतील त्यांना नावं ठेवायचे नाही आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचं बोलायचं नाही आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथल्या झाडापालांना सुद्धा हात लावायचं नाही, कारण इथं येणारं झाड असो किंवा ब्रजवासी असो तो एक खूप काळानंतर काहीतरी भाग्याने इथं जन्म घेत असतो. त्याच्यामुळे आपण इथल्या कोणत्याही गोष्टीला नावं ठेवायचे नाही. इथल्या प्रत्येक तुम्ही जे तीर्थक्षेत्र असेल, यमुना मैया असेल, तिथं कपडे धुवायचे नाही, मलमूत्र विसर्जन करायचं नाही. आणि तिथल्या ज्या पवित्र स्थानांना, ज्या तीर्थक्षेत्र असतील त्यांना नावं ठेवायची नाही.
इथं असणारे पशु पक्षी.
पक्षी, माकड, गाढव, डुक्कर जे पण असतील ते काहीतरी भाग्याने इथं जन्म घेत असतात. आपणही भगवंताला म्हणत असतो, भगवंता तुझ्या धामात मला जन्म दे. त्याच्यामुळे कदाचित आपलाही जन्म तिथं होऊ शकतो, त्याला खूप परम भाग्य लागतं. तसं बरंचसं प्रभूजींनी आम्हाला समजावून सांगितलं धामाचं महत्त्व. तर त्याच्यामुळे इथं जाताना खूप काळजीने जायचं. धामामध्ये चप्पल न घालता आली तर खूप चांगली गोष्ट आहे. मी पण नव्हती घातली, कारण इथं पवित्र इतकं स्थान आहे, ते पवित्र स्थळ आहे की तिथं भगवंतांनी वास केलेला आहे आणि ह्या भूमीचा आपण स्पर्श करून त्याचं चुंबन घ्यायचं आहे. ती रजभूमी, ती ब्रजभूमी, तिचं आपण कपाळाला तिचं हे करायचं आहे, माथ्याला लावायचे आहे. आणि जर चप्पल तुम्ही नाही घातली तर खूप चांगली गोष्ट आहे. तर चला आता या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आपण पहिल्या ठिकाणी आलेलो आहोत. इथं आहे कालिया डोह. तर कालिया डोह या ठिकाणी म्हटलं जातं, तर तिथं आहे कालिया नागाचं, कालिया इथं जो मोठा सर्प होता तर तो सात फणांचा, तो तो इथे राहत होता कालिया डोहामध्ये. जेव्हा भगवंत त्यांच्या सख्यांसोबत पे पेंड्या, सुदामा, मनसुखा या सर्वांसोबत जेव्हा भगवंत खेळत होते तर तेव्हा ह्या ज्या पाण्याने, जे काळं पाणी दिसते तुम्हाला, त्या पाणी दूषित झालेलं होतं आणि त्या पाण्यामुळे इथले पशु पक्षी जनावरं मरत होती. अगदी त्याच्या विषाच्या वासाने सुद्धा वरती जाणारे, हवेत जाणारे पक्षीसुद्धा मरून पडत होते. तर त्यावेळेस भगवान श्रीकृष्णांनी ठरवलं की याचा अंत करायचा आणि इथून याला हकलून लावायचं. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णांनी आपल्या सवंगड्यांसोबत खेळता खेळता आपला चेंडू मुद्दामून कदंब वृक्षावरून पाण्यात फेकला. हेच ते कदंब वृक्ष बघू शकता तुम्ही. या झाडावरून उडी घेऊन आपला बॉल आणण्यासाठी ते त्यांनी या डोहामध्ये, तेव्हा यमुना नदी फार लांब होती, आता तर खूप बाहेर आलेली ती, तर इथे तेव्हा फक्त डोहच होता.
मंदिर वगैरे नव्हतं आणि त्यावेळेस भगवंतांनी उडी घेऊन तिथून तो कालिया मर्दनाचा तळाशी जाऊन त्याचा त्याला खूप त्याला वेटाकुटीस आणून भगवंतांनी त्याच्या फण्यावर नृत्य करत वरती आलेले आहेत. आणि तेव्हा इथं तुम्ही लीला बघू शकता, सगळ्या लीला दिलेल्या आहेत. तर भगवंतांनी त्याला इथून जायला सांगितलं जेव्हा त्याच्या राण्या त्याला शरण आल्या की भगवंता आमच्या पतिराजांना सोडवा. हेच ते चरण कमल जिथून भगवंत ह्या कदम वृक्षावर चढले होते आणि या झाडावरून हे कदम वृक्ष आजही पाच हजार वर्ष झालेले आहेत, जसंच तसं आहे. आणि भगवंतांनी या फांदीवरून उडी घेतली होती आणि कालिया मर्दन कालिया नागाचं मर्दन केलं होतं, म्हणजे त्याला इथून हाकलून दिलं होतं त्याला. त्याच्यामुळे इथून हे मग डोह निर्मळ झालं होतं, स्वच्छ झालं होतं आणि आपल्या गोकुळवासियांना वृंदावनवासियांना ते पाणी पिण्यासाठी वापरण्यात आलं होतं. तर हा डोह अजूनही तिथे आहे. तर इथं आम्ही दर्शन घेतलं, बोला राधे राधे. तर इथं म मंदिर आहेत, तर त्याचं सुंदर असं दर्शन आम्ही घेतलं. तर यही कदम की डाल हे अमृत कलश को संभाल, घडीभर बैठ करून मातू ज्ञान
मातृविनता के लाल, तर तुम्ही बघू शकता असं स्लोगन दिलेलं आहे तिथे.
तर हे जे कालिया डोहा आहे हे बघितल्यानंतर आपल्याला भगवंतांची लीला आठवते. ह्याच त्या राण्या आहेत आजूबाजूला आणि हा इथे मंदिर आहे कालिया नागाचं. आणि तिथून तो खूप किलोमीटर लांब गेला. भगवंतांनी सांगितलं का मागे वळून सुद्धा तू बघू नको, बघितलास तर दगड होऊन राहशील, अशी लीला आहे. पुढचं आपण बघणार आहोत, आपण त्या मंदिरात जाणार आहोत, तिथली लीला आपण ऐकणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही आमच्यासोबत जोडून राहा. अजून आपल्याला खूप वृंदावन परिक्रमा करायची बाकी आहेत, तर आपण पुढच्या मंदिरात जाणार आहोत, त्याचं नाव मी लवकरच सांगते. भेटूया पुन्हाच अशा एका छोट्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. बोला राधे राधे. वृंदावन धाम की जय.